काय सांगाल, आज आठवले साहेबांची सभा पार पडतीये, प्रथमच महायुतीचे उमेदवार आप्पा बारणेंसाठी आठवले साहेब स्वतः मैदानात उतरलेले, काय वातावरण आहे, कशा पद्धतीने महायुतीचं काम सुरू आहे, आप्पाचा काय विश्वास वाटतो तुम्हाला, कशा पद्धतीने त्यांचा विजय होणार यावेळेस?
प्रथम आपला आवाज तुमचं सर्वांचं स्वागत करतो. खरोखर आज आठवले साहेब या ठिकाणी येणार आहे, तुम्ही पाहताय वातावरण. आठवले साहेबांच्या आगमनानंतर काय असेल, आत्ताच काय परिस्थिती आहे, ह्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हा पिंपरी विधानसभा, हा जो विधानसभेचा एरिया आहे हा इथं RPIचा गड समजला जातो पहिल्यापासून आणि इथं आठवले साहेबांचं खूप मोठं वलय आहे, जे त्यांची इथनं सुरुवात झालेली होती आणि ते इथनं दिल्लीपर्यंत पोचलेत. अशा या परिस्थितीमध्ये महायुतीचं सरकार आपल्याला आणायचं आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना पुन्हा एकदा पंतप्रधान म्हणून विराजमान करण्यासाठी आप्पांचे, श्रीरंग आप्पा बारणेंचे हात बळकट करायचे, त्यांचेसुद्धा हात बळकट करायचे.
आप्पा बारणे.
त्यांना या लोकसभेच्या मावळ लोकसभा मतदारसंघातून खूप मोठ्या संख्येने, मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं आहे आणि त्यांना पुन्हा एकदा संसदेत पाठवायचं आहे. त्यासाठी आत्ताच चंद्रकांताताई सोनकांबळेंनी सांगितलं की आम्ही पिंपरी चिंचवड दोन्ही पिंपरी विधानसभेतून मोठ्या मताधिक्याने आपणला विजयी करू आणि आठवले साहेबांच्या माध्यमातून जे सांगितलेलं आहे, आठवले साहेबांनी काल सांगितलं, परवा पंतप्रधानांनी सांगितलं की आपल्या इथं कुठल्याही प्रकारच्या संविधानामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल केला जाणार नाही आहे, अशी ग्वाही पंतप्रधानांनी दिली, अमित शहा यांनी दिलेली आहे. देशाला पूर्ण खात्री दिली आणि हीच खात्री पटवून देण्यासाठी आठवले साहेब इथं उपस्थित राहतात आणि हे त्यामुळं सर्व नागरिकांमध्ये, सर्व कार्यकर्त्यांमध्ये खूप मोठा जोश आहे.
आपण पाहू शकतो की ही दुरंगी लढत दिसणार तिरंगी झाली, कारण वंचित बहुजन आघाडीने देखील त्यांचा उमेदवार दिलेला आहे. काय वाटतं, वंचित बहुजन आघाडीचा महायुतीला फटका पडेल यावेळेस?
अजिबात नाही. वंचित बहुजन आघाडीचा कुठल्याही प्रकारचा फटका बसणार नाही. तो काळ होता, तो काळ गेलेला आहे. आज आठवले साहेबांच्या पाठीमागं पूर्ण पूर्ण ताकदीने समाज उभा आहे आणि हा समाजाला आठवले साहेबांची गरज आहे आणि समाजाला आठवले साहेबांच्या पाठीमागं पूर्ण समाज आहे. दुसऱ्या कोणत्याही ताकदीच्या पाठीमागं समाज नाही आहे, हे मी खंबीरपणे पूर्ण समाजाच्या वतीने सांगतो, हे खंबीरपणे सांगतो. त्यामुळं वंचितपासून किंवा इतर दुसऱ्या कोणत्याही पक्षापासून कुठेही आप्पा बारणेच्या मताधिक्यावरती फरक पडणार नाही.
समोरचे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत संजोग वाघेरे यांच्याकडे कसं पाहताय? त्यांनी पण ताकद लावलेली आहे मोठी, सक्रिय झालेले आहेत प्रचारामध्ये, कसं पाहताय, ही लढत कशी होईल?
साहजिक लढत तर ती एक साईड, वन साईड होणार आहे. लढत दुरंगी होणार नाही, तिरंगी होणार नाही. आता प्रत्येकजण आपापली ताकद दाखवतच असतो. संजोग बारणे साहेब ते असतील ह्या विधानसभेतनं त्यांचं इथं मूळ आहे पिंपरी म्हणलं तर वाघेऱ्यांची पिंपरी त्यांचं मूळ आहे. त्यांना इथं थोडंफार मताधिक्य, परंतु पुढं गेल्यानंतर एवढे चालणार नाही आहेत. आणि तुम्हाला सांगतो 100% वन साईड रिझल्ट असणार आहे हा बारण्याच्या.
काय विश्वास वाटतो?
आज पार पनवेलपासनं उरणपासनं आपल्या विधानसभेपर्यंत सर्व ठिकाणी पाहतो, प्रत्येक ठिकाणी चर्चा आणि आम्ही स्वतः प्रत्येक ठिकाणी जातोय, प्रत्येक ठिकाणी कोपरा सभा घेतोय. आठवले साहेबांचा तसा आदेश आहे आणि त्या आदेशाप्रमाणे काम चाललेलं आहे. प्रत्येक कार्यकर्ता हातात झेंडा घेऊन नाही, अगदी जीवानी काम, जीव ओतून काम करतोय. आठवले साहेबांचा शब्द हा अखेरचा शब्द असतो, कारण का तर हे जनतेला माहिती पडलं की आठवले साहेब ही समाजाची गरज आहे. आणि साहेब फक्त इथंच नाही, पूर्ण देशामध्ये साहेब केंद्रीय राज्यमंत्री असल्यामुळे ते पूर्ण देशामधनं मताधिक्य मिळून भारतीय जनता पार्टीला निश्चितच सत्तेत आणतायत. परंतु सत्तेत आणता आणता पंतप्रधानांना तिसरी बार म्हणजे अबकी बार 400 पार आणि फिर एक बार मोदी सरकार असणार ही ग्वाही मी देतो.